शाहूवाडी तालुक्याला निसर्गाचा वरदहस्त लाभलेला आहे. तसं पाहायला गेलं तर संपूर्ण तालुकाच पर्यटनासाठी खूपच प्रसिद्ध आहे आणि खूप सुंदर पर्यटन स्थळे देखील इथं आहेत. आज आपण जाणार आहे शाहूवाडी तालुक्यातील पालेश्वर या धबधब्याला. पालेश्वरचा धबधबा हा खरं तर सांडवा आहे. पालेश्वर धरण अगदी धबधब्याच्या मागच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळते. नितांत सुंदर असं डोंगर रांगातून खळाळत वाहणारं पाणी इथं एकत्र झालेलं आहे आणि त्यातून हे धरण बांधलं गेलेलं आहे. या धरणाचा जो सांडवा आहे तो सांडवा म्हणजेच पालेश्वरचा धबधबा. पालेश्वरच्या या धबधब्याला जायला कोल्हापुरातून तुम्हाला पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या शाहूवाडी या गावी यावं लागतं. तिथून पुढे तुम्ही अनुस्कुराची वाट पकडायची आणि अवघ्या चार पाच किलोमीटर अंतरावर मान नावाचे गाव लागते. या मान गावाच्या पुढे नदीचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर उजव्या हाताला एक फाटा फुटतो, तो जातो पालेश्वरच्या धबधब्याकडे. इथवर गाडी येऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही अगदी व्यवस्थित पालेश्वरचा धबधबा पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी उमाकांत तुमच्यासोबत आज आलेलो आहे एक छानसा वॉटरफॉल पाहिला. या वॉटरफॉलचा व्हिडिओ याच्या आधी देखील बनवलेले आहेत, इथं ग्रुप ज्यावेळेस घेऊन आलो होतो त्यावेळेस. परंतु आज असं वाटलं की वेळ आहे आणि वॉटरफॉल अगदी म्हणजे रिकाम आहे. एक चार पाच लोक सोडले तर आम्हीच आहे दोघं, आणि म्हणलो आज वॉटरफॉल करायचा. हा एपिसोड मी ॲक्च्युली डेडिकेट करतो माझा फ्रेंड प्रसाद याला, कारण की प्रसाद दुर्दैवानं गेल्या महिन्यातच अपघातात गेला. मी एक आर्टिकल लिहिलं होतं पालेश्वरच्या वॉटरफॉलचा ब्रँड अँबॅसिडर, तर प्रसाद तिथं फिट बसत होता असं मला वाटतं, कारण की ॲक्च्युली प्रसादनी खूप फोटोग्राफी केली या वॉटरफॉलची आणि प्रसादचा आवडता वॉटरफॉल हा, त्याच्यामुळं प्रसाद यार खूप मिस करतोय तुला आणि तुझ्यासोबत येऊन वॉटरफॉल पाहायला मिळाला असता तर आणखीन खूप चांगलं वाटलं असतं. तर बाय the way आपण पालेश्वरच्या वॉटरफॉलला आलोय. पालेश्वरचा वॉटरफॉल हा शाहूवाडी तालुक्यात येतो. वॉटरफॉलला येण्याचा रस्ता थोडासा असा कच्चा आहे, त्याच्यामुळे थोड्याफार अंतरावर तुम्हाला गाड्या पार्क कराव्या लागतात, थोडा चालावं लागतं.
अथांग पसरलेल्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे सौंदर्य म्हणजे जणू निसर्गाने आपल्या कुंचल्याने काढलेले एक अद्भुत चित्रच. इथं अनुभवता येते ती केवळ शांती नाही, तर निसर्गाची चैतन्यमय ऊर्जा. सह्याद्रीच्या या हिरव्यागार शालूतून वाट काढत जातात त्या घाटवाटा. प्रत्येक वळणावर एक नवं रहस्य, एक नवं दृश्य आपल्या भेटीला येतं. कधी धुक्याची दाट चादर पांघरलेल्या या वाटा प्रखर सूर्याच्या किरणांनी उजळून निघतात आणि मग येतात ते सह्याद्रीचे मुकुटमणी, इथले धबधबे.
मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहू शकत असाल, हा आहे पालेश्वरचा वॉटरफॉल आणि पालेश्वरच्या वॉटरफॉलला आज आपण आलोय. शाहूवाडी तालुक्यात जी सुंदर ठिकाण आहेत त्याच्यापैकी एक ठिकाण असलेला हा पालेश्वरचा वॉटरफॉल म्हणजे ॲक्च्युली सांडवा आहे. पालेश्वर जे धरण आहे त्या धरणाच्या वरचा सांडवा इथं धबधब्याच्या स्वरूपात खाली पडतो. सांडवा खूप सुंदर आहे आणि आजूबाजूचा प्रदेश देखील खूप सुंदर आहे. इथं तुम्हाला पुढंच पुढच्या भागात जेवणाची सोय होऊ शकते आणि सध्या पूर्णपणे वातावरण चेंज झालेलं आहे आणि पाऊस येण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळे लवकर बघून आम्हाला बाहेर पडावं लागेल.
उंच कड्यावरून कोसळणारं फेसाळ पाणी म्हणजे जणू काही आकाशातून थेट धरणीवर आलेली दुधाची गंगाच.
आपण अमितला विचारूया, अमित धबधबा कसा वाटला?
एक नंबर खळखळणारा आवाज आणि फेसाळणारं पाणी.
वा, पण गर्दी नाहीये, अगदी व्यवस्थित पाहता येतो.
एक नंबर, एक नंबर.
म्हणजे तुम्ही विथ फॅमिली सुद्धा येऊ शकता, फॅमिलीला घेऊन येऊ शकता. साधारणतः पन्नास साठ किलोमीटर अंतर आहे, जे तुम्ही बघून इथली दोन तीन ठिकाणं पाहून पुढे जाऊ शकता, बरोबर ना?
मित्रांनो, आपण आलेलो आहे पावनखिंड रोडला आणि पावनखिंड रोडला माझे मित्र आहेत भोसले साहेब, यांचं गारवा रिसॉर्ट आहे. इथली फिश आणि जेवण नाश्ता अप्रतिम आहे आणि आजूबाजूचा परिसर जर तुम्ही पाहिला तर इथं काससारखी प्रचंड फुलं येतात.
रम्य परिसरात पावनखिंडीपासून अगदी जवळ malakapur अणुस्कुरा रोड रोडला सात मिनिटाच्या अंतरावर हॉटेल गारवा एक निसर्गाच्या सान्निध्यात आणि सीन सिनेरी असं भरपूर असं उपलब्ध असल्यामुळे एक हॉटेलचं नाव गारवा आहे आणि इथं आल्यानंतर प्रत्यक्ष त्याचा अनुभवच येतो इथं उतरल्या हॉटेलला.
वा,
आणि खाण्यांमध्ये सगळं महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, पंजाबी सगळ्या डिशेस आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्याची खास मेजवानी म्हणून इथं सोय आम्ही केलेली आहे. लॉजची राहण्याची व्यवस्था आहे.
ओके.
अगदी चांगल्या वातावरणातलं हॉटेल आहे, तुम्ही जरूर इथे भेट द्या.